माझ्या मुलांना खूप दिवसापासून भटोरे खायचे होते. छोल्याची भाजी तर आपण हे नेहमी बनवतो, पण भटोरे म्हणजे ते मैद्याचे असतात, ते आपण काही नेहमी बनवत नाही. पुरीच असते गव्हाची आपली, पण त्याला आज भटोरेच खायचे होते म्हणून म्हटलं चला बनवूया. इथं मी मैदा घेतलेला आहे, अर्धा किलोचा मैद्याचं ते पॉकेट होतं ते तेवढं पूर्ण घेतलं. चवीसाठी मीठ आणि थोडीशी साखर टाकलेली आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर 2 चमचे आपल्याला याच्यामध्ये दही किंवा ताक टाकायचं आहे थोडंफार, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. तर माझ्याकडे ताक होतं म्हणून मी ताक टाकलेलं आहे. आणि पूर्ण जर आंबट तुम्हाला आवडत असेल तर पूर्ण ताकातही तुम्ही ते भटोऱ्याचं जे पीठ आहे ते मळू शकता, पण मी थोडंसंच टाकलं कारण ते आंबट लागेल आणि परत मुलं खाणार नाहीत म्हणून. आणि हे पीठ असं छान मळून घ्यायचं, जसं गव्हाचं पीठ आपण मळून घेतो सेम तसंच मळून घ्यायचं. थोडंसं तेल लावून त्याला साईडला ठेवून देते. आणि त्यात छोल्याची भाजी बनवायची त्याची तयारी करून घेते. इथं छान हिरवे लाल मिरच्या ज्या आहेत त्याला छान असं भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर कांदा टोमॅटो, अद्रक, कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता, जिरे हे सर्व एकत्र करून त्याला असं म्हणजे भाजून घ्यायचं अगोदर. आणि या भाजल्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि जे मी लाल मिरच्या भाजून घेतलेल्या होत्या ते गरम गरमच पाण्यात टाकायचं, म्हणजे मिरच्या थोड्याशा मऊ होतात आणि एकदम स्मूथ त्याची पेस्ट तयार होते. आणि या मिरच्या टाकल्यामुळे कलर खूप छान येतो, एकदम भारी कलर आलेला होता लाल असा. एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये जिरे आणि थोडासा कढीपत्ताही टाकून घेतला. आणि जी आपण तयार केलेली होती प्युरी टोमॅटोची ती, आणि छोले सकाळीच भिजू घातलेले होते रात, मग संध्याकाळी 1-2 शिट्ट्या घ्यायच्या जेव्हा केव्हा बनवायचं आहे तेव्हा. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये एकदम छान मऊ असे आपले इथं जे छोले आहेत ते तयार होतात शिजून. इकडं मग जे काही गरम मसाले जे असतात ते लाल तिखट आणि छोल्याचा मसाला आहे स्पेशल तो पण टाकायचा. आणि असं छान सर्व मसाले टाकून मिक्स करून घ्यायचं. घरातलेही जे आपण मसाले बनवतो तेही थोडं थोडं टाकायचं, म्हणजे लाल तिखट आणि जो काळा मसाला बनवतो तो, आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे छोलेचा मसाला टाकायचा आहे. आणि थोडंसं चवीपुरतं मीठही टाकायचं. आणि त्याच्यानंतर त्या मसाल्यामध्येच जे छोले आपण शिजवून घेतलेले होते ते टाकून घ्या आणि थोडंसं पाणी टाकून मस्त अशी 1-2 वाफेवर छान शिजवून घ्या त्याला. आणि तेल सुटल्यानंतर बंद करायचा. आणि त्या मुलांना अशा हॉटेलमधल्यासारखे मोठे मोठेच भटोरे खायचे होते म्हणून मी सुरुवातीला एक चपाती एवढाच आकार त्याचा बनवलेला होता, कारण मुलाला माझ्या मोठ्या खूप असं आवडतं की सेम तसंच पाहिजे तसंच पाहिजे. पण हे कढईत काय बसलंच नाही, कढई पडली छोटी आणि चपाती जी भटोरा जो झालेला होता तो खूप मोठा झालेला होता. पण तरी त्याला ते खूप आवडलं आणि म्हटलं की राहू द्या असंच तळ.
पण चला म्हटलं मुलांच्या इच्छेखातर काय आता त्याच्यासाठी मग ते पण तळून घेतलं आणि परत बाकीचे जे आहेत ते छोटे छोटे बनवलं, म्हणजे कढईचा माप घेऊन व्यवस्थित ते बनवलेले होते छोटे छोटे आणि छान असे मस्त तळून घ्यायचं. आणि खरंच या भटोऱ्याची टेस्ट वेगळीच लागते. महिन्यातून एकदा तरी म्हणजे मुलांना असं आवडतं आणि त्याची इच्छा खूप दिवसापासून होती भटुरे खायची, ती पूर्ण झाली. गव्हाच्या पुऱ्या तर आपण नेहमीच बनवतो, ते हेल्दीच असतात, पण हेही कधीतरी चेंज म्हणून त्याच्यासाठी बनवलं आणि खरंच भाजी खूप छान झाली होती. मसाला आपण भाजून केल्यामुळे त्याची जी टेस्ट जी आहे ती वेगळीच लागते आणि खूप छान अशी भटोरे इकडे तळून तयार आहेत. आणि पाहू शकता कलर एकदम गोल्डन कलर काढायचा आणि इकडं छान प्लेटही त्याच्यासाठी सजवून दिलेली होती आणि तो पाहत होता की हॉटेलमधल्यासारखी हे होते का ते आणि एकदम नरम झाले होते छान मस्त अशी छोले भटोरे या मग खायला. चला तर मग आजच्यासाठी इतकंच. या रेसिपीमध्ये आवडला असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा आणि बनवून पहा कशी लागते ते.